मित्रांनो नमस्कार. घरगुती गणेशोत्सव मखर स्पर्धेमध्ये मी स्पर्धक श्री अजय विजय आगरे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. घरगुती गणपतीसाठी साकारलेला हा जो इको फ्रेंडली मखर आहे, हा इको फ्रेंडली मखर अर्थात कोकणातील एक पारंपरिक घर आपणासमोर सादर करण्याचा प्रयत्न आहे. आणि या देखाव्याच्या निर्मितीसाठी वापरलेलं सर्व साहित्य हे अर्थात इको फ्रेंडलीच आहे. या साहित्यामध्ये आपण वापरलेले आहे ते म्हणजे कापड, टाकाऊ पुठ्ठे आणि लाकडी साहित्य. या सर्व टाकाऊ साहित्याचा वापर करून आम्ही हे असं आमच्या घरगुती गणपतीसाठी साकारलेलं हे कोकणातील एक पारंपरिक घर जे आपण पाहत आहातच. त्याचबरोबर मखरामध्ये विराजमान झालेली जी गणपतीची मूर्ती आहे ही दरवर्षीप्रमाणे यंदा देखील शाडूच्या मातीची मूर्ती या मखरामध्ये विराजमान केलेली आहे. एक गणपतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत एक सामाजिक संदेश पोहोचवण्याचा देखील एक आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे, तो तुम्ही पाहालच.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
कणखर देशा दगडांच्या देशा हे नाम धारण करणारी आपली भूमी, परस्त्री माते समान हा संस्कार राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांनी या भूमीत रुजवला. स्वराज्य संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या स्वराज्यानं या संस्काराचा महामंत्र बनवून संपूर्ण शिवशाही जपला.
ऐकताना थोडं खटकेल, ऐकताना थोडं खटकेल, वाटेल हे राज्यात चाललंय काय? पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण, कोणाची माय. आपल्याच मातीत चालताना आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आला तर नडता येईल, पण झुंडी पुढे नमावंच लागतं. साले उपभोग तर घेतातच, साले उपभोग तर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, फक्त कॅन्डल मार्च चालतात. अत्याचार होतो दहा मिनिटात, अत्याचार होतो दहा मिनिटात, नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं.
शिवराज्याचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवराज्याचे फक्त धडे वाचले, त्यातून धडा तर आम्ही काही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण लोकशाहीला पेललाच नाही. वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज. अहो पण पण नुसतंच वाईट वाटत पेपर मधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यामध्ये दाटतं. महाराज, आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय. तिथल्या तिथे फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय, असा शासक आम्हाला हवाय.
दाटला अंधार काळोखी, जीव पेटला. दाटला अंधार काळोखी, जीव पेटला.